राज्यस्तरीय शालेय बॉक्सिंग स्पर्धेत माणगाव तिलोरे गावच्या आर्यन मोहितेला सुवर्णपदक. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा परिषद अकोला, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय अकोला आयोजित राज्यस्तरीय शालेय बॉक्सिंग स्पर्धेत 17 वर्षाखालील गटात माणगाव तालुक्यातील तिलोरे गावच्या कुमार आर्यन धर्माजी मोहिते या 16 वर्षीय युवकाने प्रथम क्रमांक येऊन सुवर्णपदक पटकावले. आपल्या तालुक्यासह तिलोरे गावचे नाव उज्ज्वल केले. मुष्टियुद्ध खेळातील विशेष कामगिरीबद्दल आर्यनचे आई वडील, भाऊ बहीण, आप्तेष्ट मित्रपरिवार व अनेक मान्यवरांकडून त्याचे विशेष कौतुक करून अभिनंदन केले जात आहे. अकोला येथे झालेल्या राज्यस्तरीय स्पर्धेत प्रतिस्पर्धी खेळाडूंना आर्यनने काही मिनिटात पराभूत केले. त्याचा पोलादी ठोसा व क्रीडा नैपुण्य खूप कौतुकास्पद आहे. या स्पर्धेतील सगळे सामने त्याने 1 ते 1.5 मिनिटात संपवून फायनलमध्ये लीलया प्रवेश करीत अंतिम सामन्यात अवघ्या 1 मिनिट 40 सेकंदात विजयश्री खेचून आणली आहे. आर्यनची आता दिनांक 7 डिसेंबर 2024 रोजी दिल्ली येथे राष्ट्रीय सामन्यात निवड झाली आहे. आर्यनने शालेय बॉक्सिंग खेळाकडे वळण्याआधी गोळाफेक क्रीडा क्षेत्रात पदार्पण करून खरी सुरुवात केली होती. पण अचानक त्याला मुष्टियुद्ध बॉक्सिंग खेळाने आकर्षित केले. त्याने मन लावून बॉक्सिंगच्या सरावास त्याने सुरुवात केली. पाहता क्षणीच नजरेत भरावी अशी उंची, मजबूत देहयष्टी, निसर्गदत्त देणगी लाभलेला आणि 16 वर्षाचा हा खेळाडू आपल्या दमदार कामगिरीच्या जोरावर आज राज्यस्तरीय खेळात नेत्रदीपक यशाच्या दिशेने वाटचाल करीत आहे. आर्यनला त्याचे वडील माणगाव निजामपूर रोड येथील अतिथी हॉटेलचे मालक धर्माजी मोहिते यांचे भरपूर पाठबळ मिळत असून त्याच्या आईला सुरुवातीला आर्यनची खूप काळजी वाटत होती, पण राज्यस्तरीय खेळात आर्यनची जिद्द आणि यश पाहून तिलाही कौतुक वाटत आहे. त्याचा भाऊ जितेंद्र व परदेशात फिलिपाईन्स येथे डॉक्टर असलेली आर्यनची मोठी बहीण सायली हिने देखील आपल्या या धाकट्या बॉक्सर भावाचे विशेष कौतुक केले आहे. आर्यनने बॉक्सिंग खेळात आपले आई वडील तसेच गाव, तालुक्यासह जिल्ह्याचे नाव उज्ज्वल केले आहे. आता देशपातळीवर ग्रामीण भागातून आलेला आर्यन हा बॉक्सिंगच्या राष्ट्रीय खेळात नक्कीच एक आशेचा किरण असल्याच्या भावना समस्त माणगावकरांकडून व्यक्त होत आहेत. Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा संपादक उत्तम तांबे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.